आपण या ठिकाणी पंढरपूर माढा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय अभिजीत जी पाटील आबा यांच्याकडे आपण पूरग्रस्तांना मदत व्हावी या उद्देशानं एक हात मदतीचा घेऊन आपल्या ग्रामस्थांच्या वतीनं आणि मांडवगणचे माजी उपसरपंच उद्योगपती दीपक पाटील फराटे यांच्या माध्यमातून आपण या ठिकाणी ही मदत घेऊन आलो. सगळ्यांनी आता या ठिकाणी आबांचा उहापोह करण्याचा प्रयत्न केला. एक सामान्य शेतकरी कुटुंबातला माणूस काय करू शकतो, किती बदलाव करू शकतो आणि तालुक्याचं एक उत्तुंग असं नेतृत्व निर्माण करू शकतो, अशा प्रकारचं काम आबांनी आपल्या जीवनामध्ये केलं. आबा, तुम्हाला मागं एकदा मी पाहिलं होतं, परंतु नंतर ह्यांचं बाबा पाटील, दीपक पाटील यांच्याकडूनच तुमचं पुन्हा नाव आणि तात्यांच्याकडून पुन्हा अजून जास्त जवळचं नाव, पण पाहण्याचा परत काही योग नाही आला. कर्तृत्ववान माणसं ही कर्तृत्वाने मोठी असतात. मी काय कर्तृत्व केलं हे सांगायची त्यांची कधी हे नसते, परंतु लोकांनी ओहोपोह केला की ही माणसं जन्माला येतात, तसं तुमचं काम दिसलं आणि लोकांनी तुम्हाला स्वीकारलं. एवढ्या मतदारसंघामध्ये देखील तुम्हाला प्रचंड मताधिक्याने लोकांनी निवडून देण्याचं काम केलेलं आहे. म्हणून आता ही मदत घेऊन जायची कुणाकडं, तर ह्यांनी सगळ्यांनी बाबा पाटलांनी सांगितलं आपल्याला तिकडे जायचंय, आणि मग ही मदत घेऊन आम्ही काय नाही जास्त मदत करतो असं काय नाही, परंतु आमचे नेते आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांनी आम्हाला सगळ्यांना ताकीद असते जिल्ह्यात सुद्धा काम करताना किंवा मी पहाटे पाच वाजता उठून लोकांना मदत करतो, लोकांना सावरतो, लोकांना संघटित करतो, लोकांना आधार वाटावा, लोकांच्या आसुर पुसण्याची आपल्याजवळ हिंमत असावा, ताकद असावा आणि लोकांना ऊर्जा देण्याचा स्रोत आपल्याजवळ असला पाहिजे. आणि म्हणून संकट काळात माणसाच्या पाठीमागं खंबीर आणि भक्कमपणानं उभं राहिलं पाहिजे. ही भूमिका ज्यावेळेस नेता स्वीकारतो त्यावेळेस कार्यकर्त्यांनी त्याचं अनुकरण केलं पाहिजे. तसं आबा सुद्धा इतकं लवकर जातात म्हणलं कार्यकर्त्यांनी सुद्धा तितक्याच लवकर तितक्याच तडफेनं हल्लं पाहिजे, तेव्हा काय नेत्याला बी बरं वाटतं. म्हणून आम्ही ही अकरा लाख रुपयाची मदत या ठिकाणची ही कपडे दीपक पाटलांनी खऱ्या अर्थानं तो खरे हे केले आणि आम्ही आम्हाला म्हणले चला आपण सगळेजण वाटून, माझी जबाबदारी असण्यापेक्षा तुम्हीच सगळेजण आहात असं समजून त्यांनी मनाचा मोठेपणा दाखवला. सगळ्या ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी आम्ही खऱ्या अर्थानं आलो. अत्यंत या ठिकाणचा जो पूर आलेला आहे, पूर परिस्थिती आम्ही सुद्धा गोड भीमा बामा मुळा मोठा याच्यामध्ये सुद्धा आम्ही मोडतो, परंतु आम्हाला इतकी आवर्षणं नाही इतकी आम्ही जरा भूकंपात बी मापात आहे, पावसात बी मापात आहे, थंडीत मापात आहे, गारपिटीत आम्ही कधी सापडत नाही, हे आमचं भाग्य समजायचं. परंतु आम्हाला आम्हाला नेत्यांनी स्वीकारलं, मदत केली पाहिजे, तशी नेत्यांकडून आम्ही दरवेळेला मदत करतो. आणि ही गावाची मदत काल परवा दिवशी बी आमच्या गावातले कदम अण्णा या बाकीच्या लोकांनी दोन टेम्पो तिकडं भरून घेऊन गेले, आम्ही इकडं आलेलो आहे.
धोंडे साहेबांच्या
अजून तुम्ही सुद्धा आमदार साहेब तुम्ही आम्हाला सांगा, रोख पैशात सुद्धा आम्ही मदत करतो आणि कशी तुम्ही म्हणला धान्य द्यायचे तरी धान्यात सुद्धा आम्ही मदत करतो, आम्ही कधी कमी पडत नाही. आणि अशा स्वरूपाची मदत, कारण आबा तुमचं काम असं आम्ही पाहिलं मग अशी ऐकतोय बी सकाळपासून. आम्ही आता आईच्या चर्चेत नियोजन मंडळाचे सदस्य आम्ही त्यांच्याकडे गेलतो, राजू पाटलांकडं, त्यांनी तुमची ख्याती सांगितली की बा ही माणसं इतकं काम करतात आबा, प्रचंड कामाचा व्याप आहे, प्रचंड काम करतात, लोकांना मदत करण्याच्या दृष्टीनेही प्रयत्न करतायत. म्हणून तुम्ही जी आमची या निमित्तानं भेट झाली, आम्हाला सगळ्यांना आपल्या भेटीचा योग आला, कामाचा योग आला. तात्या येत्यात तशी तुम्ही बी आमच्या तिकडे यावा. आमच्या आता काय लय आवाज तो मागणे नाही, कारण आमचा मतदारसंघ वेगळा आहे. आमचे माऊली आबा कटके सुद्धा एक सरळ कुटुंबातला माणूस, खऱ्या अर्थानं सामान्य कुटुंबातला माणूस सुद्धा पंच्याहत्तर हजार मतांच्या आघाडीनं निवडून आला, बरोबर पंच्याहत्तर हजार मतं जादा पडली त्यांना. आणि ज्यांचं सतत साखर कारखानदारीत नाव, विधानसभेत दहा वर्ष असणाऱ्या माणसाचं सुद्धा त्या माणसाने पराभव केला. आम्ही सगळी माणसं बरोबर त्यांच्या असल्यामुळं, आणि तसं नाही म्हणजे स्वतःचं बी बुडवील लागतं. कार्यकर्ते किती चांगले असून उपयोग नाही, आबाच जर नीट नसले तर आपल्याला तरी कोण मतदान करतं. आबाच चांगले असल्यामुळे तुम्ही म्हणणार हे आमच्याचमुळे ते निवडून आले, ते त्यांच्यामुळे बी आलेले आहे. परंतु आपल्याला मोठेपणा वाटतो, नेता आपल्याला जपला तर आपल्याला खऱ्या अर्थानं मोठं वाटतं. आणि कार्यकर्ते चांगले राहिले तर नेत्यांना बरं वाटतं, हा माझा माणूस आहे, हा पुढं गेला, हा पुढं गेला, तो पदाधिकारी झाला, त्याला चांगलं मिळालं, यश मिळालं, तो चांगला व्यवसाय चालतो, तो हॉटेल चांगलं चालवतो, असे वेगवेगळे अनुग्रह ह्याने माणसं मोठी होत जातात. म्हणून आबा तुम्ही भेटला, तुम्हाला बी मनापासून शुभेच्छा देतो. आमची मिळालेली दिलेली भेट आपण पदरात घेऊन लोकांच्याकडे वितरित करू, चांगल्या प्रकारचं ही व्हावं अशी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. आणि तुम्ही पुण्याला जाता जाता पाटसवरून
पाय लागू द्या मला, तुमच्या भूमीला पाय लागू द्या.
<laughs> पाटसवरून फक्त अकरा किलोमीटर आहे, फक्त साईडला अकरा किलोमीटरवर मांडवगण फराटा गाव आहे, तिथं तुम्ही यावं एवढीच कळकळीची विनंती करतो. बाकी काय नाही, तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.